त्याला शंभर टक्का भरपाई भेटण्यात यावी. या विषयासाठी उद्धव साहेबांनी सांगितलं प्रत्येक मेरावर जाय भरसा म्हणजे जे भरपाई भेटणार आहे ते याला भेटते आणि याला नाही भेटते अशी नका करा.
नाही, असं नाही. आम
पंचनामा कंटिन्यू करून घ्या सर्वांनी.
पूर्ण सरसकट पूर्ण गावालाच भेटा, कोणाचं म्हणजे हे नाही पाहिजे.
हां, आणि समजा नाही या चार पाच दिवसात साहेब त्यांच्या ऑफिसला आम्ही रस्ता रोक करणार आहे. एवढं मी कालच पत्रक दिलं आहे कलेक्टर मॅडमांना. यांनी सरसकट अगर एक मिनिट ना वाचा ना पत्रक मी तुमच्याकडे पत्रक घेतो ना.
वाचवलंय ना वाय पट आई थोडी वाच आहे, सडी दावा आहे पार.
सरकार आले नाही ना आणि सातबारा उतारा उतारा पोराला मी सांगितलं ना बोली करेल तो एक तरी तीन हजार
चष्मा काढले काढले.
मी काय करू म्हणा मग दिवाया काय आता काल बोललो
बोला ते.
काय करू इथं नुकसान झालं.
मामा बोल, तू बोली दे आदेश. जे बोली दे तू.
आठ आठ
आई काय काम माही आता येलोय जाय. कपाशी तर राहील नाही हो.
कोणी बी सरकार राहू द्या, एकदा कुठला शेतकरी पैरू नका.
हा.
एकदा आहे ना खरंच करा.
एक दोन वर्ष
म्हणता आपल्या जगात सारा आई जे आई जे त्यामुळे ना त्या सरकार पुरा फायदा लिहिला या विषयाला.
असं बात आहे.
जाऊ नका ते वादांनाच पाणी राहतं. आमच्याला मग चार साडेचार भला म्हणा.
बाजीराव गंगाराम माळी, मुक्काम पोस्ट चौपाडे, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. बरोबर. माझी चार एकर क्षेत्र हे केळीचं होतं. चार एकर क्षेत्रामध्ये मी पूर्ण पपई लावली आहे. पपई लावल्यानंतर त्या चार एकर क्षेत्रासाठी मला या टेजला पूर्ण या टेजपर्यंत जो खर्च आलेला आहे शंभर रुपयाच्या वरती एका झाडाला आलेला आहे. हो. आणि ऐन आठ दहा दिवसात कटिंग होणार होती. आठ दहा दिवसात पंधरा दिवसात कटिंग होणार होती आणि देवाने शनिवारच्या वादळी वाऱ्या पाण्यासह आलेल्या पावसाने प्रचंड माझं चार एकरमध्ये पूर्ण नुकसान केलं. माझे नुकसान कमीत कमी चार एकरमध्ये दहा ते पंधरा लाखाचे पपईचं नुकसान झालं आहे आणि खर्च केलेला आहे मी चार एक लाख रुपये. हे तर पपईचं झालं. परत माझी केळी आठ एकर केळी, आठ एकर केळीमध्ये सुद्धा माझं नऊ हजार झाड पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे. ते न त्या केळीला पण मी प्रति एका झाडाला मला शंभर रुपये खर्च आलेला आहे. जैनी इरिगेशनचे मी पूर्ण टोटल रोपं लावलेले होते हो. आणि मला केळी आणि पपई मिळून कमीत कमी मी घरून पंधरा लाख रुपये खर्च केलेला आहे खर्च केलेला आहे. आणि मला येणारं उत्पन्न ऐन हातात आलेलं उत्पन्न केळी व पपई हातातून जवळजवळ माझं पस्तीस ते चाळीस लाखाचं नुकसान झालं. येणारं उत्पन्न, खर्च व उत्पन्न असं मिळून कमीत कमी पन्नास एक लाखाचं माझं पूर्ण लॉस झाला आहे. म्हणून शेतकरी आपला मी पूर्ण लॉस झालं आहे. तर गव्हर्मेंटने देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं व त्यांना तातडीने भरपाई द्यावी. भरपाई देताना असं तुटपुंजी भरपाई न देताना जर आम्ही शेतकरी एका झाडाला शंभर रुपये खर्च करू शकतो तर तो शेतकरीला दहा पाच हेक्टरीने काय होणार आहे, काय होणार आहे. म्हणून कमीत कमी हेक्टरी आम्हाला पन्नास ते एक लाखपर्यंत खर्च द्यायला पाहिजे, भरपाई द्यायला पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे. माननीय तहसीलदार साहेब आले, कृषी अधिकारी आले, कृ तलाठी आले, चार दिवस होऊन गेले, ते पाणी करून गेले. पाणी करून गेल्यानंतर आतापर्यंत फक्त कच्चा पंचनामा टिपण करून घेऊन गेले आहेत. मी त्यांना आज पण बोललो, का रे तुम्ही पंचनामाचं काय करताय? त्यांनी मला उत्तर दिलं, आम्ही पाणी करतोय, उद्या किंवा परवा सगळं बसून पंचनामा करू असं ते बोलत होते. तर शासनाने व तहसीलदार साहेबांनी त्यांना पण ताकीद द्यावी आणि लवकरात लवकर पंचनामा करायला लावावा, अशीच आमची एवढी हात जोडून विनंती आहे. आणि.